आणि काँग्रेसचे सर्व नेते मंडळी, समोर असणारे शेतकरी बांधव, या निवडणुकीमध्ये शिवसेनेने AB form Ranjitdada Patil यांना दिलेला होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने AB form मला दिला होता. त्यावेळेस दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमात होते की नेमकं आता काय व्हायचं. आपण फॉर्म भरल्यावर सुद्धा रणजितदादा त्यांचे कार्यकर्ते एकत्र परांड्याला बसलो, बार्शीला बसलो आणि ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला. मला उमेदवारी मिळाल्यानंतर रणजितदादांनी शेवटच्या 3 मिनिटांमध्ये अर्ज काढला आणि पक्षनिष्ठा काय असते हे आपल्याला या ठिकाणी दाखवून दिलं. त्याबद्दल रणजितदादाचं सुरुवातीला मी मनपूर्वक आभार मानतो. त्याच्यानंतर बाबांनी शिवसेनेचा प्रवेश घेतला, महाविकास आघाडीचे ते सदस्य झाले. मग आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना मदत करण्याची विनंती केली आणि बाबांनी सुद्धा मोठ्या मनानं आमच्या प्रचाराला लागलेले आहेत. आमच्याबरोबर प्रत्येक गावामध्ये येऊन आणि शहरामध्ये येऊन काम करत आहेत. बाबांची तालुक्यामध्ये मोठी शक्ती आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. तालुक्यामध्ये नाही तर मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांच्यावर प्रेम करणारी बरीच मंडळी आहे. अशी परिस्थिती असताना भूमचे विजयदादा थोरात यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी काम चालू केलेलं आहे. कालच आपले सुरेशभाऊ कांबळे यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मी मनपूर्वक आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. दिनेश मांगले ज्यांनी खंदेश्वरवाडीचं आंदोलन उभं केलं त्यावेळेस आपण त्यांच्यामध्ये सहभागी होतो, त्यांनी देखील आपल्याला मदत केलेली आहे. रत्नापूरचे जाधवर यांनी देखील आपल्याला या ठिकाणी मदत केलेली आहे. ज्यावेळेस आम्ही आणि बाबा इलेक्शनच्या अगोदर भेटायचो त्यावेळेस बाबा आम्हाला म्हणायचे की मी जरांगे पाटील साहेबांनी जर उमेदवारी दिली तर 100% उभा राहणार आहे. मी त्यांना भेटल्यावर म्हणलं लोकशाही प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे, आपण तुमच्या पद्धतीनं प्रयत्न करा, मी माझ्या पद्धतीनं आमच्या पक्षाकडे प्रयत्न करतो. आणि ही चर्चा करत असताना ज्यावेळेस हा निर्णय घेतला जरांगे पाटील साहेबांनी, त्यावेळेस बाबांनी फॉर्म काढला, नंतर सेनेमध्ये गेले आणि आज आपल्या प्रचाराला या ठिकाणी काम करत आहेत, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. 15 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की आपण हातोल्याचा स्टोरेज टँक पूर्ण केला, येसवंडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला, इसरूपचा स्टोरेज टँक पूर्ण केला, दुधाळवाडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला, कडकनाथवाडीचा स्टोरेज टँक पूर्ण केला, लिंगी पिंपळगावचं स्टोरेज टँक आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. ही मोजकी आपल्या तालुक्यातली कामं मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं सिंचन क्षेत्र वाढलं. तुमचं येसवंडीचं 33 केव्ही, पारडीचं 33 केव्ही, असे 10 ते 15 33 केव्ही आपण मतदारसंघामध्ये उभा केले. परंतु ह्या 5 वर्षामध्ये ह्या आमदारांनी ज्यांना आपण निवडून दिलं गेल्या वेळेस, ह्यांनी एकही स्टोरेज टँक आणि एकही 33 केव्ही 100% केलेलं नाही. कुणी केलं असेल तर मला नाव सांगा. आणि शेतकऱ्याला ह्या दोन गोष्टी सगळ्यात जास्त लागतात. दुसरं एखादी गोष्ट कमी असेल तर चालेल, परंतु पाणी आणि वीज हे शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न केला. मधल्या कालावधीमध्ये ज्ञानेश्वर तात्या आमदार होते, त्यांनी प्रयत्न केलं. आमच्या विरोधात ठाकूर साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या काळामध्ये काही प्रयत्न केले. परंतु दुसऱ्या जिल्ह्यातला माणूस आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन इथल्या पुढाऱ्यांनी 40 वर्षामध्ये काय केलं हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी करतो. आपल्या पुढाऱ्यांनी, आपल्या लोकनेत्यांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या परीनं खारीचा वाटा आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी केलेला आहे. आणि हे सिंचन क्षेत्र वाढल्यामुळं 25 लाख टन ऊस आज आपल्या मतदारसंघामध्ये आहे. आणि ह्याचं पेमेंट जर आपण काढलं तर जवळजवळ 500 कोटी रुपयेचं पेमेंट ऊसाचं आपल्या मतदारसंघामध्ये येते. दूध, सोयाबीन, कांदा, इतर पिकाचं म्हटलं तर 500 कोटीचं पेमेंट आपल्या मतदारसंघामध्ये येते. उलाढाल होती. 1000 कोटीचा उलाढाल वर्षामध्ये शेतकरी कष्टाने करतायत. हे फक्त सिंचनामुळे आहे. एवढ्यावर आपल्याला थांबायचंय का? तर येणाऱ्या काळामध्ये उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघ आणण्यासाठी आपल्या मागच्या काळामध्ये आमदार असताना आपण त्याचं 500 कोटी रुपयाचं टेंडर काढलं, 80% काम आपण पूर्ण केलं. राहिलेलं 20% काम असताना माझा पराभव झाला. परंतु ह्या 5 वर्षामध्ये तानाजी सावंत यांनी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणलेलं नाही. त्यामुळं कधी न भरून निघणारं नुकसान आपलं या ठिकाणी झालेलं आहे. भविष्यामध्ये हे पाणी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणून आजचं जे सिंचन आहे त्याच्यापेक्षा जास्त आपण या ठिकाणी काम करणार आहोत. आज आपल्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाची चळवळ मोठ्या प्रमाणात उभं होती. इंदापूरचे पिंटू पाटील आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो.
बाबांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला होता. वाशीच्या कार्यक्रमामध्ये मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला आणि एक वातावरण आपल्या पूर्ण मराठवाड्या आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आत्ताच ती सर्व मंडळी आम्हाला या ठिकाणी भेटली. मी त्यांना सांगितलं की 5 वर्षापूर्वी मूकमोर्चा होता, त्या कार्यक्रमाला मी होतो. 5 वर्षापूर्वीच्या मराठा समाजाच्या मुंबईच्या कार्यक्रमाला मी होतो. चळवळ ज्या दिवशी सुरू झाली, ज्या दिवशी महिला भगिनीवर लाठीचार्ज झाला, त्याच्या दुसऱ्या दिवशी निषेध मी डेप्टी कलेक्टर ऑफिसला जाऊन पक्षातर्फे आणि कार्यकर्त्यांतर्फे नोंदवलेला आहे. दुसऱ्याच दिवशी आंतरवलीचा पहिला कार्यक्रम झाला, त्यावेळेस मी तिथं सहभागी होतो. भूमच्या कार्यक्रमाला होतो, उस्मानाबादच्या कार्यक्रमाला होतो आणि ज्या दिवशी वाशीचा कार्यक्रम होता त्या दिवशी आम्ही गिरवलीला त्यांचा सत्कार केला. हे झालं मराठा समाजाचा एक घटक म्हणून, ही माझं कर्तव्य आहे. परंतु आमदार म्हणून 2017-18 साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून माझा अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न आहे. आणि या ठिकाणी फक्त मराठा समाजासाठी नाही तर धनगर समाजासाठी सुद्धा मी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडलेला आहे, तेही 17 आणि 18 साली. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या या चळवळीमध्ये आम्ही त्या ठिकाणी आपल्या नोंदीची मागणी असेल, तुमच्या जनगणनेची मागणी असेल, तहसीलदारकडे काम असेल, कलेक्टरकडे काम असेल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. रस्त्याच्या बद्दलचा आपल्यातलं गावाचा महत्त्वाचा विषय बाबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेला आहे, त्याच्याबद्दल मी रिपिटेशन या ठिकाणी करत नाही. खंडोबाच्या मंदिराच्या संदर्भातलं सभागृहाचा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये आपण नक्की मार्गी लावू, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. या ठिकाणी बाबांनी आपल्याला मदत केली, त्यावेळेस त्यांना तानाजी सावंत भाषणामध्ये काही बोलू लागले, 23 तारखेनंतर ह्यांच्याकडे बघतो, ही भाषा आपल्या मतदारसंघामध्ये चालणार नाही. कालच मी सांगितलं, 23 तारखेनंतर ती काय बघतोय, मीच त्याच्याकडे बघणार आहे. त्याची ईडीची फाईल सगळी तयार आहे. एवढे मोठे घोटाळे केलेत त्यांनी, फक्त आमदाराची खुर्ची गेली की भाजपवाले बी त्याच्या मागं लागणार आहेत आणि तुमच्या शिंदे गटाचे सुद्धा लागणार आहेत बाबा त्याच्या मागं.
फक्त काही दिवस जाऊ द्या, दुसऱ्यांवर काय करतो त्याच्या स्वतःच सांभाळता येणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आम्ही कुणावर टीका करत नाही, परंतु आमच्या लोकांना कुणी डवचण्याचा प्रयत्न केला तर महाविकास आघाडीची पूर्ण शक्ती, उद्धव ठाकरे साहेब, साहेब राहुलजी गांधी हे सर्व आम्ही बाबांबरोबर आहोत, हे देखील मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. तात्याला देखील कारखान्याचा त्या ठिकाणी डोळा त्यांचा आहे, शेतकऱ्यांचा कारखाना आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही सर्व महाविकास मंडळी त्यांच्या मागं आहे, हे देखील मी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आमदार निवडून दिल्यावर त्याला जाऊन भेटलं, त्याच्याकडून काम करून घेतलं तर खऱ्या अर्थानं त्या आमदाराचा फायदा असतो. मला बाबाला तुम्ही अर्ध्या तासात भेटू शकता, परंतु 5 वर्ष तुम्ही निवडून दिलेल्या आमदाराला ज्यांनी मतदान टाकले ती तरी कधी जाऊन भेटलाय का हो? त्याची भेट होऊ शकते का? काम करून लांबच राहिलं, त्याचं नुसती भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो. त्याचे उद्योगधंदे पुण्याला आहेत, त्याचे संरक्षण करण्यासाठी त्याला आमदारकी पाहिजे. आपल्याला नुसतं तुम्हाला सहकार्य करण्यासाठी, समाजाचं काम करण्यासाठी आपल्याला राजकारण करायचं आहे. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आता पूर्ण इलेक्शनचा दौरा झालेला आहे, खूप लांबलचक मी बोलत नाही, सर्वांनी भाषणं त्या ठिकाणी ऐकलेली आहेत. थोरात साहेबांनी मला भूमला पाठिंबा दिलेला आहे, तुमच्या सुरेशभाऊ कांबळेंनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि जी मंडळी 4-4 इलेक्शनला माझ्या विरोधात होती, 30-30 35-35 वर्ष म्हणजे आमच्या वडिलांच्या काळापासून विरोधात होती, तरीसुद्धा आम्ही खालच्या पातळीवर कुणाला काही बोललो नाही, दुसरे देखील आम्हाला काही बोलले नाही. ही आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे. वैचारिक विरोध आमच्यामध्ये आणि बाबामध्ये राहिला, परंतु कधी खालच्या पातळीवर जाऊन आम्ही टीका केली नाही. सार्वजनिक कार्यक्रमामध्ये एकमेकाला मान सन्मान ठेवला, परंतु आज आपल्या मतदारसंघाचं वातावरण गढूळ झालेलं आहे. शांतता आपल्या मतदारसंघामध्ये राहिलेली नाही. जेवढा मुद्दा विकासाचा महत्त्वाचा आहे तेवढाच मतदारसंघ शांत असणं गरजेचं आहे. दहशतीचं वातावरण आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे, गोळीबार आपल्या मतदारसंघामध्ये होत आहेत, आपले काही तरुण पोरं चुकीच्या मार्गाला लागत आहेत. आणि म्हणून हे सर्व बदलायचं असेल, आपल्या इथं जिथं जिथं दहशतीचं वातावरण होतं काही काही गावाच्या आपल्या आसपासच्या जिल्ह्याची उदाहरणं देतो. एखाद्या माणसाला स्वतःची जमीन विकायची असेल, प्लॉट विकायचा असेल दुसऱ्याला, तरीसुद्धा खंडणी गोळा केली जाते. ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये येऊ शकते. म्हणून आपण यावेळेस सावध राहिलं पाहिजे. आम्ही सर्व परीनं आपल्या बरोबर आहोत. येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरच्या चिन्ह 4 नंबरच्या अनुक्रमासमोर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.